डीएलपीतील रस्त्याची माहिती संकेतस्थळावर. Pune mahanagar palika हद्दीतील संपूर्ण रस्त्यांची माहिती संकेतस्थळावर टाकण्याची घोषणा करून 3 वर्ष झाल्यानंतर पथ विभागाला पुन्हा एकदा आपल्या घोषणेची आठवण झाली आहे. रस्त्याचे काम केव्हा झाले, खर्च किती झाला, ठेकेदार कोण, dlp period किती याची संपूर्ण माहिती महापालिकेच्या संकेतस्थळावर टाकण्यात येणार असल्याची माहिती पथ विभागाचे मुख्य अभियंता अनिरुद्ध पावसकर यांनी दिली आहे. शहरात 16,000 किलोमीटरचे रस्त्यांचे जाळे आहे. याच रस्त्यांच्या खालून ड्रेनेज, पाण्याच्या लाईन्स, वीज, केबल आणि टेलिफोन याचे जाळे देखील पसरले आहे. या सर्व अत्यावश्यक सेवा असल्यामुळे यात बिघाड झाल्यास रस्त्यांवर खोदकाम केले जाते. या खड्ड्यांची व्यवस्थित दुरुस्ती होत नाही, यामुळे खोदकामाच्या ठिकाणी पुन्हा खड्डे पडतात. 6 वर्षांपूर्वी समान पाणी पुरवठा या योजनेसाठी महानगरपालिकेने रस्त्यांच्या खोदकामासाठी परवानगी दिली होती. या योजनेच्या पाईपलाईनसाठी जवळपास 900 किलोमीटरचा रस्ता आतापर्यंत खोदण्यात आला. मध्यवर्ती शहरात पाण्याच्या पाईपलाईनसोबतच ड्रेनेज लाईनच्या बदलीसाठी देखील खोदकाम करण्यात आले. या दोन्ही कामांमध्ये रस्त्याच्या दुरुस्तीची जबाबदारी ही संबंधित ठेकेदाराकडेच होती. दुसरीकडे डीएलपीतील रस्त्यांवरही खड्डे पडल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्यात आले. मात्र यामध्येही काही ठेकेदारांनी महानगरपालिकेने अत्यावश्यक कामासाठी अन्य विभागांच्या वतीने खोदकाम केल्यामुळे DLP मधील रस्त्यांना खड्डे पडल्याचे निदर्शनास आणून देत प्रशासनातील समन्वयाचा अभाव उघडकीस आणला. या सर्व परिस्थितीमुळे महानगरपालिका प्रशासनाने शहरातील सर्व रस्त्यांची माहिती महापालिकेच्या संकेतस्थळावर टाकण्यात येण्याची घोषणा 3 वर्षांपूर्वीच केली होती, परंतु 3 वर्ष काहीच झाले नाही. आता 3 वर्षांनंतर ही सर्व माहिती महापालिकेच्या संकेतस्थळावर टाकण्यात येईल अशी माहिती पथ विभागाकडून देण्यात येत आहे. रस्त्याचे काम यापूर्वी कधी झाले, खर्च किती झाला, ठेकेदार कोण होता, dlp कधीपर्यंत आहे याची संपूर्ण माहिती फीड केलेली आहे. डीएलपीतील रस्त्याच्या दुरुस्तीचे काम संबंधित ठेकेदाराकडूनच करून घेण्यात येते. कुठलेही काम दोबारा होणार नाही. नागरिकांच्या माहितीसाठी हा संपूर्ण तपशील लवकरच महापालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल अशी माहिती पथ विभागाचे अधीक्षक अभियंता अनिरुद्ध पावसकर यांनी दिली आहे. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.